नमस्कार मित्रांनो, मी कुमारी ओवी प्रसाद काळे, इयत्ता पहिलीमधील विद्यार्थिनी. आज या ठिकाणी माझ्या वक्तृत्वाचा विषय आहे महात्मा फुले यांच्या जीवनकार्यातील सावित्रीबाईचे महत्त्व. विद्येविना मती गेली, मतीविना गती गेली, गतीविना नीती गेली, नीतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले, इतके अनर्थ एका अविद्येने केले, अविद्येने केले. बंदुकीच्या जोरावर आणि हंटरच्या धाकावर वाघाला माणसासारखं जगायला शिकवणारे मी अनेक माणसं बघितली. बंदुकीच्या जोरावर आणि हंटरच्या धाकावर वाघाला माणसासारखं जगायला शिकवणारे मी अनेक माणसं बघितली, परंतु बंदुकीच्या जोराशिवाय आणि हंटरच्या धाकाशिवाय शिक्षणाच्या माध्यमातून इथल्याच माणसाला वाघासारखं जगायला शिकवणारा मी एकच वाघ बघितला, ते म्हणजे आदरणीय महात्मा ज्योतिबा फुले. अरे जिंकून देखील दुनिया सारी सिकंदर इथेच रडला होता. अरे जिंकून देखील दुनिया सारी सिकंदर इथेच रडला होता. लाख मोलाचा राजा माझा पाच सुलतानी सत्तांशी याच महाराष्ट्राच्या मातीत लढला होता. लाख मोलाचा राजा माझा पाच सुलतानी सत्तांशी याच महाराष्ट्राच्या मातीत लढला होता. ते म्हणजे आपले छत्रपती शिवाजी महाराज. याच राजाची रायगडावरील समाधी शोधून काढण्याचे काम महात्मा ज्योतिबा फुले यांनी केले. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांनी या देशाला संविधान दिलं की ज्यामुळे आपल्याला आपल्या हक्कांची व कर्तृत्वाची जाणीव झाली व या महापुरुषाकडे एक नाही तर तब्बल 32 पदव्या होत्या व अशा महापुरुषाचे एक व दुसरे तिसरे कुणी नसून महात्मा ज्योतिबा फुले होते. सर्वप्रथम देशातील पहिली मुलींची शाळा पुणे येथील भिडेवाडा, ज्यांच्या धर्मपत्नी सावित्रीबाई फुले यांना घेऊन दोन विद्यार्थिनींना घेऊन सुरू करणारे एकमेव व्यक्तिमत्व म्हणजेच महात्मा ज्योतिबा फुले. पिढ्यानपिढ्यांचा अंधकार दूर करून समाजाला आशेचा नवा किरण दाखवणारा, क्रांतीचा सूर्य व सूर्याची क्रांती घडवून आणणारा महात्मा, थोर समाजसुधारक, विचारवंत आणि महापुरुष म्हणजेच महात्मा ज्योतिबा फुले. या क्रांतीसूर्याच्या धर्मपत्नीचे कार्य मी तुम्हाला आता सांगते.
हो, ओळखलात मला? होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. एरवी मी बोललेही नसते, पण तुम्ही माझ्या विचारांचे घोटून घोटून क्रीम केले. तुम्ही तर चक्क मला देवी बनवून फोटोमध्ये फ्रेम केले. जमेल तेव्हा जमेल तसं माझ्या सोयीनुसार कौतुक बी करता, पण दुःख याचेच की तुम्ही मला गृहीत धरता. याचाच राग मी तुमच्यासमोर खोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. कुऱ्हाडीचा दांडा गोताच काय, कुऱ्हाडीचा दांडा गोताच काय बाबा, सगळ्या गोष्टी डोक्यावरून गेल्या. ज्या माझा वारसा सांगतायत, ज्या माझा वारसा सांगतायत त्याच बाई माणसाला असं होईल मला कुठे माहीत, मला कुठे पुढचे दिसले होते. एका वेगळ्या जगासाठी मी शिवाय शाप दर्गाबरोबर शेणही सोसले होते. तुमच्या शब्दात सांगायची तर रात्रंदिवस खासले होते. आज मी कसले घाव झेलते? ओय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. आज आम्ही तुमच्याशी शाळा काढली, ही कोणती उपकाराची भाषा नाही. आजच्या बाजारू समाजसेवेसारखा हा बेनबाजा गरताशा नाही. मी विसरून गेले होते आम्ही कोणकोणत्या वेळी पचवले आहेत. हल्ली मात्र तुम्ही आमच्या आत्मसन्मानाला डिवचले आहेत. म्हणूनच तुमच्या बैराकानी एक गाऱ्हाणे घालते. ओय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. माय माऊलींनो, लेकी बाळींनो, तुम्ही शिकल्यात सवरल्यात, पण विकृत स्त्रीमुक्तीच्या प्रत्येक कारणा झाल्यात. माझा वारसा सांगून स्वार्थासाठी राबता आहात आणि गर्भातल्या सावित्रीचा गळा गर्भातच दाबतात. म्हणूनच तुमच्या संतापापुढे बेभान बोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. आज तुम्हाला काही सुद्धा सोचायचं नाही, आज तुम्हाला काही सुद्धा सोचायचं नाही. शाळा काढण्याच्या काढीते तुम्ही काढीत बसायचं नाही, शाळा काढण्याच्या काढीते तुम्ही काढीत बसायचं नाही. तुम्ही फक्त पुरोगामीचा वारसा घ्यायला पाहिजे, एखाद दुसरा यशवंत शोधून त्याला आधार द्यायला पाहिजे. म्हणूनच तुमच्या डोळ्यामध्ये मी झंझने अंजन घालते. ओय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. माझी खरी लेक ती जी असत्यापुढे चुकत नाही, माझी खरी लेक ती जी असत्यापुढे चुकत नाही. ती कोणत्याही बुवाबाबाकडे आंधळपणे माथा टिकत नाही, ती कोणत्याही बुवाबाबाकडे आंधळपणे माथा टिकत नाही. आमच्याच माती आमच्याच लोकांकडून तुझा भाव बघावा लागला, माझा फोटो लावण्यासाठी सरकारी GR काढावा लागला. आपल्या सोयीचं नसलं की बिचारीकडे कानडा होतो. समाजासाठी काही करायचं म्हटलं की आपल्या पोटात गोळा येतो. ज्योतिबाशिवाय सावित्री, सावित्रीशिवाय ज्योतिबा, एकटे दुकटे कधी नेता येणार नाही. विचारांची ही गोटी सुनांना लागावी म्हणूनच लेकींनो मी तुम्हाला बोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. धन्यवाद.